सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या या YASH GHAG VLOGS YouTube चॅनलमध्ये. आणि त्याचबरोबर आपला गणेश उत्सव तो पूर्णपैकी संपलेला आहे आणि सुरुवात झाली आहे नुकतीच म्हणजे नवरात्र उत्सवाला. तर तसंच आज आपण आलो आहे उमरखाडीमध्ये, म्हणजे उमरखाडीच्या आईच्या दर्शनासाठी. आणि यंदा त्या मंडळाचं 78वं वर्ष आहे. तर तसंच ह्या मूर्तीचे जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे की पूर्ण मूर्ती म्हणजे अगदी देवीपासून ते सिंह हे दोन्हीही चंदनाच्या लाकडाचे आहेत. म्हणजे विचार करू शकता तुम्ही की ते समोरचं आईचं सुंदर आणि भव्य रूप कसं असेल. आईच्या डोळ्यांमधली जी नम्रपणा आहे ते देखील तुम्ही या व्लॉगमध्ये बघाल. पण आज या व्लॉगमध्ये मी एकटा नाही आहे, तर आज माझ्यासोबत माझे जेवढे भाऊ बहीण मित्र वगैरे सर्व आहेत. आणि आज माझ्यासोबत आहे वैभवी, त्याच्यानंतर पार्थ, विशाल, त्याच्यानंतर हर्ष, मग ईशान आणि आपला लाडका तुमच्या सर्वांचं म्हणजे स्वप्नील, जो एक इन्फ्लुएन्सर देखील आहे, आणि शुभम, आणि रेकॉर्ड करणारा म्हणजे माझा इंट्रो आहे प्रमोद दादा. आज आम्ही इथे सर्व आलो आहे. तर आत्ता जाऊ आईच्या दर्शनासाठी. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्की याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, उमरखडीच्या आईचा विजय असो. तर चला.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
आपल्यासोबत या उमरखडीच्या आईच्या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत म्हणजेच आपला लाडका जितू दादा, तर आज दादा आपल्यासोबत आहेत. आणि दादा, तुझं स्वागत आहे माझ्या या YASH GHAG VLOGS YouTube चॅनलमध्ये. आणि आमच्या व्ह्युअर्सना तू दोन शब्द पहिले मंडळाबद्दल काय सांगशील?
जय हिंद, जय महाराष्ट्र. माझं नाव जितेंद्र विजय भोईर, मी मंडळाचा अध्यक्ष आहे. मंडळाची ही जी देवी आहे ही 1970 साली बनलेली आहे. हे आमचे मंडळाचे संस्थापक स्वातंत्र्य सैनिक बाळू सांगू पाटील यांच्या कल्पनेतून ही चंदनाच्या लाकडापासून बनवलेली मूर्त आहे. आणि ह्या मूर्तीचे जे डोळे आहेत हे ऑस्ट्रेलियावरून इम्पोर्ट काही वर्षापूर्वी केले आहेत. ती कल्पना आमचे मूर्तिकार जे सिक्वेरा बंधू आहेत त्यांच्या डोक्यात आली कल्पना ही, आणि त्यांनी मग आम्हाला कल्पना दिली की अशी अशी गोष्ट आहे, पण ती फार महागडी गोष्ट आहे, पण मंडळ प्रिपेअर्ड होता त्या गोष्टीसाठी. तर ती मी गोष्ट घेतली तर ती खूप सुंदर आणि सुबक मूर्त आज घडलेली आहे. ही सिक्वेरा बंधूंच्या कल्पनेतून सर्वात प्रथम मी आभार मानेन आमचे बाळू सांगू पाटील मास्तर जे मंडळाचे संस्थापक आहेत, त्यांच्या डोक्यात ही त्या टायमाला कल्पना आलेली 1970 साली.
त्या टायमाला आले. अच्छा. आणि एक प्रश्न तुला असा आहे की जसं आता अनेक नवरात्रोत्सव सगळीकडे साजरा होतो, बरोबर? आणि प्रत्येकाची मूर्ती POPची, तर कोणाच्या फायबरच्या वगैरे असतात किंवा कोणाच्या मातीच्या, पण चंदनाच्या लाकडाची ही जी मूर्ती आहे, ही जी कल्पना आहे, ह्याबद्दल तू काय सांगशील?
ही कल्पना माझ्या जन्माच्या अगोदर 1970 साली ही मूर्त घडली होती. पण जो आमचा मंडळ आहे, आमचा मंडळ हा उमरखाडी सार्वजनिक गणेशोत्सव व नवरात्र उत्सव मंडळ आहे. ह्याच मंडपामध्ये उमरखाडीचा राजा असतो. त्यामुळे उमरखाडीच्या राजाची मिरवणूक ही बरीच वर्षापूर्वीही मोठ्या दिमाखामध्ये गाजत नाचत गिरगाव चौपाटीवर निघायची. त्यामुळे माझा असा अंदाज आहे, मी शुअर नाही सांगू शकत, पण तेव्हाच्या जे मंडळाचे संस्थापक होते त्यांनी तेव्हा विचार केला असेल की गणपतीमध्ये कार्यकर्ता हा थकला जातो, त्याला घरात वेळ त्याच्या द्यायचा असतो, त्याच्यामध्ये नवरात्र ही काही दिवसांवरच असते.
बरोबर.
त्यामुळे ही जी कल्पना केली ना आगमन ना विसर्जन, फक्त मूर्तीची स्थापना, त्यासाठीच त्यांनी तो विचार करून केली असावी.
अच्छा, नाही, कारण बरेच जण ज्यांना जे हा व्लॉग बघतील त्यांना हे नक्की कळेल की ह्या देवीचं कधीही आगमन नसतं ना विसर्जन नसतं.
ह्या देवीचं आगमन आणि विसर्जन कधीच केलेलं नाही आहे, कारण की फक्त आम्ही घटाचं विसर्जन करतो.
अच्छा,
पण आम्ही मंडळाच्या 50व्या वर्षी 60व्या वर्षी मिरवणूक, आगमन मिरवणूक काढलेली. बघू 75व्या वर्षी काढू. हा यंदाचा वर्ष, हा 70वा वर्ष आहे.
येस, ते तर माहितीच.
75व्या वर्षी आमची काढायची कल्पना आहे. मुंबईतली सर्वात मोठी मिरवणूक असेल.
तर तुम्ही दादाकडून देखील हे सुद्धा ऐकलं असेल. आणि दादा, तुला एक छोटासा प्रश्न, आईच्या स्वरूपाबद्दल तू काय सांगशील? म्हणजे जसं असं खूप ऐकलं आहे की दरवर्षी एक वर्षानंतर ही मूर्ती कधी बसलेली कधी उभी असते, तर या संबंधित तू दोन शब्द काय बोलशील?
आमच्या देवीची मूर्त ही एक वर्ष उभी असते, एक वर्ष बसलेली असते. आणि मी तर जे हे ब्लॉग बघत असतील त्यांना मी एक आमंत्रण करेन, तुम्ही ह्या देवीच्या मूर्तीच्या पुढे उभे राहा. किती जण तरी आहेत ह्या मूर्तीपासून हलत नाहीत, मूर्तीकडे बघत बसतात.
नाही, तो तर वैयक्तिक माझा एक्सपिरियन्स देखील आहे.
हा मूर्तीचा खूप वेगळा रूप आहे आणि आमचं भाग्य आहे, आम्ही तिची सेवा करतोय.
आणि त्याचबरोबर आता आपण इथे दादाची थोडक्यात भेट घेऊ आणि दादाचे खरंच आभार मानू की त्यांनी मला ही संधी दिली इकडे येऊन शूट करण्यासाठी आणि आईचं जे सुंदर आणि खूप कोमल रूप होतं ते तुमच्यापर्यंत मला दाखवण्यासाठी. दादा, खरंच खूप thank you, मनापासून आभार मानतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
पूर्ण व्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघितलाच असेल आणि त्याचबरोबर जे आईचं खूप सुंदर आणि स्वर्ग जे रूप होतं ते आपण या व्लॉगमध्ये बघितलंच आहे. आणि त्याचबरोबर जे इकडचे अध्यक्ष होते जितू दादा, त्यांचे देखील आपल्याला बाईट्स मिळाले आहेत. म्हणजे दादांनी आपल्याला आत्ता इथपर्यंत जो प्रवास होता तो आपल्याला सांगितलेला आहे. आणि या मूर्तीचे जे वैशिष्ट्य होतं म्हणजे चंदनाच्या लाकडाची मूर्ती आणि जे ऑस्ट्रेलियावरून इम्पोर्ट झालेले जे डोळे होते ते देखील तुम्ही बघितलेच असतील. तर तसंच मी आज एकटा नव्हता आलेलो, माझ्यासोबत आज हे सर्वे होते आणि आपण आता या सर्वांना विचारू की तुम्हाला आज आईचं सुंदर स्वरूप बघून कसं वाटलं. तर दोन शब्द कोण काय बोलेल? स्वप्नील, तू सांग.
अत्यंत खूप चांगलं वाटलं आणि मंडळी खूप जागृत आहे. अत्यंत खूप वर्षापासून आम्ही बघत आलो यांचे मंडळ आणि यावर्षी देखील तुम्ही बघू शकता की चंदनाची लाकडाची मूर्ती आणली त्यांनी आणि आईचे ते डोळे बघून की त्यांच्याकडे बघावंसं असं वाटतं की यार खूप सुंदर, खूप सुंदर.
आणि तसंच आत्ता इथे हा ब्लॉग पूर्ण एंडला आलेला आहे.
शब्द नाही ते बोलायला.
आणि जर ह्या चॅनल नवीन असाल तर नक्की याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, उमरखाडीच्या आईचा विजय असो.